नमस्कार, मी रुपाली, Rupam रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मी आज तुम्हाला पन्नास ते साठ लोकांसाठी लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवली जायची ती शाकभाजी बनवून दाखवणार आहे. मी लग्नाच्या पंक्तीत बनवली जायची हा शब्द मुद्दामून वापरलेला आहे, कारण आता सहसा लग्नामध्ये ही भाजी बनवली जात नाही, त्याची जागा वेगवेगळ्या भाज्यांनी, वेगवेगळ्या फूड आयटमनी घेतलेली आहे. पण मला अजूनही माझ्या लहानपणीचे दिवस आठवतात. पूर्वी अशी लग्न साधी व्हायची. एक तर ज्याचं लग्न आहे त्याच्या घराच्या बाहेर मंडप बांधला जायचा किंवा मराठी शाळेंना सुट्टी असायची त्या शाळेमध्ये लग्न व्हायची आणि अगदी साधी सिंपल मेनू असायचा. गरमागरम भात आमटी, त्याच्याबरोबर ही शाकभाजी, बुंदी किंवा त्याच्याबरोबर लाडू, असा अगदी सिंपल मेनू असायचा. पण त्या लग्नामध्ये अगदी पोटभर लोकं जेवून जायची आणि अन्नाचा अजिबात नास व्हायचा नाही. आता तुम्ही पाहू शकाल की अगदी मोठे मोठे लग्न होतात, त्याच्यामध्ये खूप सारे आयटम असतात आणि शेवटी पाहिलं तर असे ताटं भरलेली असतात, अगदी जेवण वायाला गेलेलं असायचं. तात्पर्य काय, आता एवढे आयटम ठेवून सुद्धा अन्नाचा नाश होतो आणि अगदी साधं सुद्धा जेवण असून सुद्धा पूर्वी लोकं ही शाकभाजी आवडीने खायची. तीच शाकभाजी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला मग बनवायला सुरुवात करूया. चला मग शाकभाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. आपण इथे घेतलेलं आहे शंभर ग्रॅम लसूण, पन्नास ग्रॅम आलं, थोड्याशा हिरव्या मिरच्या, आपण दीड किलो कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. एक किलो टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपण चांगले लाल घेतलेले आहेत. शेंगदाणे घेतलेले आहेत सातशे ग्रॅम, ते आपण भाजून कूट करून घ्यायचं आहे. पांढरे तीळ आपण अडीचशे ग्रॅम घेतलेले आहेत. पांढरे तीळ पण आपण भाजून कूट करून घ्यायचं आहे. आणि खोबरं आपण अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला न भाजता फक्त त्याचं बारीक कूट करून घ्यायचं आहे. तीन किलो बटाटे घेतलेले आहेत. अडीच किलो वांगी घेतलेली आहेत. एक किलो हरभरा पाच ते सहा तास भिजवून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये काही खडे मसाले घातलेले आहेत. त्याच्यामध्ये लवंग, मिरी, तमालपत्र, मसाला वेलची, हिरवी वेलची, जिरे, मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा. मी जे सर्व साहित्य वापरलेलं आहे त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या भाजीसाठी मी एक लिटर तेल वापरलेलं आहे. कांदा चांगला लाल झालेला आहे. कांदा लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आले लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला घालायची आहे. पेस्ट चांगली परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे टोमॅटो घेतलेले होते त्याची पण पेस्ट घालायची आहे. टोमॅटो पेस्टला पण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपण जे हरभरे भिजवून घेतलेले होते ते घालायचे आहेत. हरभरे पण तेलावर छान परतायचे आहेत. हरभरे छान परतल्यामुळे लवकर शिजतात. हरभरे शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून सुरुवातीला हरभरे घालायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं एक तीन चार चमचे. मीठ घालून हरभरे परतले की हरभऱ्यांना चव येते.
हरभरे छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चार चमचे आपण घातलेले आहे धनेपूड, तीन चमचे घातलेली आहे जिरेपूड, हा घरचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे चार चमचे, दोन चमचे आपण घातलेली आहे लवंगी मिरची पावडर, एक चमचा घातलेली आहे बेडगी मिरची पावडर. आता हे मसाले पण तेलावर छान परतून घ्यायचे. मसाले छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे खोबरं घेतलेलं होतं, खोबरं आहे ते मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे, ते पण टाकायचं आहे. खोबरं आपण न भाजता घेतलेला आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला टाकलेला आहे. जर तुम्ही भाजून कूट केला असेल तर नंतर टाकला तरी चालेल. आपण पांढरे तीळ छान भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे, तो पण घालायचा आहे. शेंगदाण्याचा पण आपण छान भाजून कूट करून घेतलेला आहे, तो पण घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य छान तेलावर परतायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे बटाटे घेतलेले होते त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, चिरून घेतलेले आहेत, ते पण घालायचे आहेत. आपण परतता परतताच हरभरा शिजलेला आहे छान. आता बटाटे पण तेलावर परतायचे आहेत. अशा प्रकारे सर्व साहित्य आपलं छान परतून झालेलं आहे. आपली हळद टाकायची राहिलेली होती म्हणून दोन चमचे हळद टाकलेली आहे मी. तेलामध्येच शक्यतो हळद टाकावी. हळद टाकून पण दोन मिनटं परतायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घरचा गोडा मसाला वापरलेला आहे तीन चमचे. तुम्ही बाहेरचा विकतचा वापरू शकता, विकतचा पण कांदा लसूण मसाला वापरू शकता, पण तो तिखटला थोडासा कमी असतो, मग त्याचा अंदाज घेऊनच मसाला टाकायचा आहे. आता हे सर्व साहित्य छान परतून झाल्यानंतर शेवटी आपण त्याच्यामध्ये वांगे घालायचे आहेत, कारण वांगे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे सुरुवातीला घालायचे नाही, शेवटी घालायचे आहेत. वांगे पण दोन मिनटं तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व आपला हा मसाला, वांगे, बटाटे, हरभरे छान परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढी घट्ट भाजी ठेवायची आहे तेवढी त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पन्नास ते साठ लोकांसाठी आपली आजची ही भाजी बनवलेली आहे. जेवढं घट्ट आपल्याला भाजी पाहिजे तेवढं पाणी मी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण हरभरे परतताना मीठ घातलेलंच आहे, त्याचा अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे आणि छान झाकण ठेवून मंद आचेवर शिजून द्यायचं आहे. तर आपली भाजी अगदी पंधरा ते वीस मिनिटात छान शिजलेली आहे. मस्त असं तुम्हाला कलर दिसत असेल. आता याच्यामध्ये एक चमचाभर आपण गरम मसाला घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर आपली आजची शाकभाजी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान रेसिपी घेऊन.